नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आज आपण त्यासाठी चाललेलो आहोत मजरेवाडीला. मजरेवाडी ही नरसिंहवाडीच्या अलीकडे असणारं गाव आहे, जिथं मातीच्या भांड्यामधून आपल्याला सगळं जेवण सर्व केलं जातं. ही समोर पाटी दिसते ती हॉटेल भूमिपुत्र याची, हॉटेल भूमिपुत्र रिसॉर्ट. एक नंबर क्वालिटीचं आणि तितकंच चवदार असणारं हे हॉटेल अगदी शेतीच्या मध्यभागी आणि शेतामध्येच तयार केलेलं हे हॉटेल खायला एक अशी पर्वणी आहे की ज्यामुळं आपल्या जिभेचे चोचले या हॉटेलमध्ये नक्की पूर्ण होतात. एक सर आहेत जे प्राध्यापक होते, त्यांनी हे हॉटेल चालू केलेलं आहे, हे रिसॉर्ट चालू केलेलं आहे. तिथं एक नंबर क्वालिटीचं जेवण होतं. तेथील थीम ही अशी आहे की तेथील जी भांडी असतील त्या सगळ्या ज्या भांडी आहेत त्या सगळं मातीच्या पद्धतीनं तयार केलेल्या आहेत. ताट असेल, वाटी असेल, पेला असेल, बाकी जे काय मटेरियल असेल ते सगळं मातीमध्ये तयार केलेलं आहे. हे अशा पद्धतीनं तिने विकण्यासाठी पण ठेवलेलं आहे. तिथं मटण खुळा रस्सा म्हणून एक मिळतो, जो वजनावर असतो. मटण त्यांना देऊन एक पंधरा वीस मिनिटात त्याने आपल्याला मटण खुळा रस्सा हा तयार करून देतात. आणि अशा पद्धतीनं तिथं एक बोर्ड लावलेले आहेत ज्यामध्ये सगळ्या पद्धतीचं आपल्याला एक नियोजन त्यांनी कसं केलं आहे हॉटेलचं हे दाखवलेलं आहे. हॉटेलचा ॲम्बियन्स इतका सुंदर आहे की त्यामुळं आपल्याला मन प्रसन्न होतं. हे किचनमध्ये चिकन, मटन, गावरान मटन, त्यानंतर गावरान चिकन, फ्राय मटन ह्याची रेसिपी कंटिन्युअस चालू असते आणि कंटिन्युअस असल्यामुळं तिथं त्याला एक चव जी असते ती अप्रतिम असते. त्याचं मटन करण्याची जी प्रोसिजर असेल, चिकन करण्याची प्रोसिजर असेल, उत्कृष्ट आणि अप्रतिम असते. त्यामुळं खायला ते एक नंबर लागतं. ही ग्रेव्ही आहे. ग्रेव्ही ही कॉमनच असते, अंडागिरीसाठी असेल, चिकनसाठी असेल, मटनसाठी असेल. आणि हा रसरशीत असा रस्सा, खतरनाक असा रस्सा आणि भूमिपुत्र रिसॉर्टचा हा रस्सा, हा रस्सा हा प्रॉपर चुलीवर केला जातो. अंडागिरीसाठी त्यांनी अंडी बॉईल करून घेतात पूर्ण आणि ते एका डिशमध्ये टाकून त्यामध्ये ग्रेव्ही टाकून देतात. जे अंडागिरी खातात लोक त्यांच्यासाठी हे उत्तमच आहे. असंख्य अशी लोक त्या हॉटेलमध्ये नक्की भेट देत असतात, कायमच भेट देत असतात, कारण त्यांची क्वालिटीच इतकी उत्तम आहे. सोबत दही कांदा असतो. हे असा ॲम्बियन्स आतमधला आहे, त्यामुळं क्वालिटी त्यांची एक नंबरच आहे.
रोट्या पण तिथं मिळतात. रोट्या या उत्तमच असतात, भाजून अगदी कडक पद्धतीच्या रोट्या त्यांच्याकडं मिळतात. रोट्या करण्याची पद्धत पण त्यांची अगदी निराळी असते. कायम ताज्या अशा रोट्या त्यांच्याकडे मिळत असतात. आणि हे असं चुलीवर असणारं भांडं, भांड्याचा आर्कच किती आहे बघा तुम्ही, भांडं किती आहे बघा. हे आपले परममित्र आहेत बघा, कायम संदीपदा असतील, आमचे आप्पा असतील, कायम त्यांना दांडगी हौस असते. कायमच असं किचनमध्ये गेल्यानंतर ना असा रस्सा ना तिने अगदी पूर्णपणे असे वरून खालून करून पूर्ण बघतात. हे बघा, असं दिसताना दिसतंय तुम्हाला. आणि कट कसा असतोय आणि हा पांढरा रस्सा, पांढऱ्या रस्साचा तर नादच नाही करायचा. असा रस्सा तुम्हाला आज तागायत कुठे मिळणार नाही. भांडं तरी बघा कसं आहे, भांडं किती मोठं आहे आणि काय आहे ह्याच्यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता की तिथं माणसं किती आहेत. आणि अशा पद्धतीनं त्यांनी ताटं लावलेली असतात. संपूर्ण मातीच्या ताटामध्ये मातीची वाटी अशा पद्धतीने लावलेली असतात. सगळ्यात महत्त्वाचा हा विषय की तिथं इंद्रायणी राईस असतो. हा इंद्रायणी राईस असा कंडका असतो ना, विषय नॉट. असा भात तुम्हाला इंद्रायणी राईस अखंड पश्चिम महाराष्ट्रात मिळणार नाही. हे अशा पद्धतीनं आमची ताटं होती. आम्ही सगळेजण गेलो होतो. हे असे आमचे मित्र सयाजी मित्र, त्यानंतर योगेश माळी, आमचे परममित्र आप्पा, त्यानंतर संदीपदा आणि आमचे परममित्र अमितदा, की सगळेजण आम्ही गेलो होतो. आणि सगळ्यांना असं यथेच्छ पद्धतीनं जेवणाचा आस्वाद तिने दिला आम्हाला. प्रत्येकांची ताटं जी होती तिने दिलीत. हे असं जरा ताटाचं शूट करूया म्हणून मी पण आपलं मस्तपैकी ताट ठेवल्यानंतर दिलं. आम्ही स्पेशल ताट घेतलेलं. हे असं तुपातलं मटण, त्यानंतर अंडागिरी, चिकन येतं, त्यानंतर रस्सा येतो तांबडा आणि पांढरा, कांदा येतो आणि भाकरी येते. आणि रसरशीत अशी भाकरी आणि रस्सा हा चुरून खाण्याची मजा वेगळीच असते. पण पहिला आम्हाला सुरुवातीला तसं दिलं आणि नंतर ना मग आम्ही त्यांना म्हटलं की छानपैकी आम्हाला मातीचं प्लेट द्या. मातीची प्लेट दिल्यानंतर मग आम्ही सोडतोय होय. अशी कडक भाकरी सोलापूरची असत्या, ती अशी कडक भाकरी आम्ही अगदी चुरून खाण्यासाठी म्हणून घेतली. मस्तपैकी अगदी त्याची पूर्ण विल्हेवाट लावली, पूर्ण बारीक केली आणि त्यामध्ये रस्सा टाकला. यथेच्छ जेवणाचा आस्वाद घेऊन आम्ही मग भात घेतला. भातामध्ये तर नादच नाही करायचा. आधीच सांगितलं होतं की नाही, इंद्रायणी राईस असल्यामुळे त्याची क्वालिटी एक नंबर असते. एक नंबर क्वालिटीचा भात हा फक्त तिथंच मिळतो. इंद्रायणी राईस असल्यामुळं त्याची वास आणि त्याची सुंदरता अप्रतिम होते. हे त्याचं मेनू कार्ड आहे. ते अशा पद्धतीनं त्यांच्या इथं व्हेज थाळी, नॉनव्हेज थाळी ह्याचे सगळे आयटम अगदी यथेच्छ मिळतात. त्या हॉटेलला तुम्हाला शंभर टक्के एकदा भेट द्यायला लागत्या, असं हॉटेल आहे ते. लक्षात आलं काय? एकदा भेट द्याच तुम्ही.
नमस्ते. हॉटेल भूमिपुत्र रिसॉर्ट तेरवाड या ठिकाणी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थानं या हॉटेल रिसॉर्ट सुरू करण्यामध्ये मातीची कन्सेप्ट ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आपली माती आपली माणसं ही जपण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आपणास लक्षात येईल की या हॉटेलमध्ये सर्व काही जे मिळतं ते ताट, वाटी, जग, पाण्याचे ग्लास हे सगळं मातीच्या ह्याच्यात तुम्हाला मिळतं. मातीच्या हंडीमध्ये मटण दिलं जातं. ही सगळी कन्सेप्ट घेऊन आम्ही तुमच्यासमोर एवढ्यासाठीच आलो आहे, कारण ह्या मातीच्या भांड्यामध्ये जेवण्याचा एक आनंद खूप वेगळा आहे आणि त्याची प्रसिद्धी आणि प्रचिती इतकी मोठी झालेली आहे की हॉटेल भूमिपुत्रचे शाखा नंबर दोन आता कवठे महांकाळ या ठिकाणी सुद्धा त्याची मागणी झाल्यामुळे कवठे महांकाळ या ठिकाणी आपण शाखा नंबर दोन ही सुरू केलेली आहे. त्यामुळं तिथंही आपण आवर्जून भेट द्या आणि या हॉटेलमध्ये तयार होणाऱ्या ह्या मातीच्या भांड्यातील जेवणाचा नक्की आपण सर्वांनी आस्वाद घ्या. धन्यवाद.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल बटनचा आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.